भंडाऱ्यामध्ये आधारभूत धान खरेदी योजना खरीप हंगाम अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात चव्वेचाळीस कोटी ऑनलाईन पद्धतीनं जमा करण्यात आले, तर फळ विभागाला शासनाकडून तीस कोटी रुपये प्राप्त झाले. त्यापैकी चव्वेचाळीस कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. वाशिममध्ये राज्य सरकारनं गाईच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपयांचं अनुदान जाहीर केलंय. मात्र जिल्ह्यामध्ये शासकीय दूध संकलन केंद्र नसल्यामुळं शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळू शकत नाहीये. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांचा दुधाची खाजगी विक्री करावी लागत असल्यानं शासकीय दूध संकलन केंद्र सुरू करावं अशी मागणी करण्यात येते. नाशिकच्या चांदवड इथं अज्ञात दोन चोरट्यांनी एका तरुणाची दुचाकी घराजवळूनच लंपास केली. तर ही सर्व घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली आहे. या प्रकरणामध्ये दोन चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आणि पोलीस अधिक तपास करीत आहेत. पंढरपूरमध्ये शहराबाहेरून येत जीवे मारण्याचा कट रचणाऱ्या तीन जणांना गुन्हे शाखेनं अटक केली. त्यांच्याकडून एक पिस्तूल, तीन जिवंत काडतूस, एक तलवार आणि एक चाकू जप्त करण्यात आलाय. श्रेयस पॅलेसच्या बाजूला असलेल्या मैदानात ही कारवाई करण्यात आली आहे. अहिल्यानगर शहरातल्या शाळकरी विद्यार्थ्यांनी पतंग उडवण्यासाठी नायलॉनचा वापर करणार नाही अशी शपथ घेतली आहे. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात शाळकरी मुलं पतंग उडवतात, त्यामुळे शाळेच्या मुख्य विद्यार्थ्यांकडूनच ही शपथ घेण्यात आली आहे. केडीएमसीनं फेरीवाले आणि अतिक्रमणाविरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. फेरीवाल्यांवर होणाऱ्या गैरसोयींवर उपाय म्हणून अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. तर या मोहिमेमध्ये दुर्गाडी किल्ला आणि सदानंद चौकामध्ये अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात आली आहे. मुंबई वाहतूक पोलिसांनी कारवाईचा धडाका लावलेला आहे. अनेक जण विना कागदपत्र वाहन चालवत असल्याचं समोर आलंय आणि काही वाहन चालकांकडे डिजिटल पद्धतीनं कागदपत्र असल्यानं त्यांच्यावरही कारवाई होतीये. तर ज्यांच्याकडे डिजिटल कागदपत्र असतील ते ग्राह्य धरावे असे आदेश सह पोलीस आयुक्तांकडून देण्यात आले आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये वाकड पोलिसांनी एका पान टपरीवर कारवाई करत पाच किलो गांजा जप्त केला. या कारवाईमध्ये याच्यासह आणखी एका साथीदारावर गुन्हा दाखल केलाय. वाकडमधल्या एम एस बी चौकामध्ये या टपरीमध्ये गांजा विक्री सुरू होती अशी माहिती पोलिसांना मिळाली आणि पोलिसांनी एका मोबाईल धारकासह तीन लाखांचा ऐवजही इथून जप्त केलाय.
गोंदियात आरोग्य विभागाकडून जिल्हा परिषदेतल्या विविध विभागांमध्ये धाड टाकण्यात आली आहे. या दरम्यान सर्व शासकीय कार्यालयांमध्ये तंबाखूजन्य पदार्थ बाळगणाऱ्या कर्मचाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आणि यामधून दोन हजारांचा दंड वसूल करण्यात आलाय. रायगडमध्ये वाहतूक पोलिसांनी तळीरामांवर कारवाईचा बडगा उचलला. एका दिवसामध्ये ब्याऐंशी तळीरामांना वाहतूक पोलिसांनी दंड ठोठावलाय. इतर बेशिस्त वाहन चालक आणि तळीरामांकडून पंचेचाळीस लाख छत्तीस हजारांचा दंड पोलिसांनी वसूल केलाय. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.